आज 18 जून 2025 ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील सप्तमी तिथी. आज 18 जून दुपारी 1 वाजून 35 मिनिटांपर्यंत ही तिथी असेल. त्यानंतर सकाळी 7 वाजून 40 वाजेपर्यंत प्रीती योग असेल. त्यानंतर आयुष्मान योग सुरू होईल. तसेच दुपारी 12 वाजून 23 मिनिटांपर्यंत पूर्व भाद्रपद नक्षत्र असेल. चला तर मग जाणून घेऊयात आजचा दिवस 12 राशींसाठी कसा असेल. मेष राशी, आज व्यावसायिक जीवनात सकारात्मक बदल होताना दिसतील. तुमच्या कामाचे चांगले परिणाम मिळतील. उत्पन्नाच्या नवीन स्रोतांमधून तुम्हाला पैसे मिळतील. प्रेमसंबंधांचे जीवन आनंदी राहील. घरात शांती आणि आनंद असेल. कार्यालयामधील आव्हानात्मक कामे हाताळण्यासाठी वरिष्ठांची मदत घेण्यास अजिबात संकोच करू नका. मैत्रीच्या मदतीने तुम्हाला पैसे कमविण्याच्या अनेक संधी मिळतील. तुमच्या आहारात प्रथिने, पोषण आणि जीवनसत्वे समृद्ध अन्न समाविष्ट करा. यामुळे तुम्ही निरोगी आणि उत्साही राहाल. वृषभ राशी, आज वृषभ राशीच्या लोकांना कठोर परिश्रमाचे फळ मिळेल. करिअर आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी केलेले प्रयत्न फायदेशीर ठरतील. कुटुंब आणि मित्रांच्या पाठिंबाने पैसे कमविण्याच्या नवीन संधी उपलब्ध होतील. काही लोकांच्या कारकिर्दीत अडथळे येऊ शकतात. आज महत्त्वाची मालमत्ता, कागदपत्रे सुरक्षित ठेवा. आर्थिक बाबींमध्ये जोखीम घेऊ नका. तुमच्या खर्चाच्या सवयींवर लक्ष ठेवा. अविवाहित लोकांना आज एखाद्या खास व्यक्तीमध्ये रस असेल. प्रेमजीवनातील रोमॅन्टिक क्षण स्मरणीय बनवण्याचा प्रयत्न करा. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात तुमच्या जोडीदाराला साथ द्या. यामुळे प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. मिथुन राशी, आज मिथुन राशीच्या लोकांनी आर्थिक बाबींकडे थोडे लक्ष द्या. तुमच्या खर्चाच्या सवयींवर लक्ष ठेवा. करिअरमधील आव्हानांना तोंड देण्यासाठी वरिष्ठांकडून मदत मागण्यास अजिबात संकोच करू नका. आज तुमच्या सामाजिक दर्जा आणि प्रतिष्ठा वाढेल. तुम्ही तुमच्या करिअरच्या ध्येयांबद्दल उत्साही दिसाल. नातेसंबंधांमध्ये भावनिक चढउतार शक्य आहेत. नातेसंबंधांमध्ये संयम बाळगा. तुमच्या जोडीदारासोबत भूतकाळातील मुद्द्यांवर जास्त चर्चा करू नका आणि एकत्र नातेसंबंध मजबूत करण्याचा प्रयत्न करा. तसेच तुमच्या आरोग्याबद्दल निष्काळजी राहू नका. निरोगी आहार घ्या, भरपूर पाणी प्या आणि शरीराला हायड्रेटेड ठेवा. यामुळे तुम्ही निरोगी आणि उत्साही राहाल. कर्क राशी, कर्क राशी, आज व्यावसायिक जीवनात वातावरण अनुकूल असेल. उत्पन्न वाढवण्याच्या नवीन संधी तुम्हाला मिळतील. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. तुम्ही मित्रांसोबत कुठेतरी जाण्याची योजना आखू शकता. आज नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्यासाठी एक उत्तम दिवस आहे. तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. निरोगी आहार घ्या. दररोज योगा आणि व्यायाम करा. कामाचा जास्त ताण घेऊ नका. कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवा. संभाषणाद्वारे नातेसंबंधातील समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. यामुळे नात्यांमध्ये प्रेम आणि गोडवा वाढेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा मिळेल. प्रत्येक क्षेत्रात नशीब तुमची साथ देईल. यश तुमचे पाय चुंबन घेईल. सिंह राशी, सिंह राशी, आज उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन पर्याय शोधा. कठोर परिश्रम आणि समर्पणाने केलेले काम उत्कृष्ट परिणाम देईल. तुम्ही मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या निरोगी राहाल.
व्यवसायाच्या संदर्भात प्रवास करण्याची शक्यता असेल. सामाजिक प्रतिष्ठा आणि पद वाढेल. पैसे कमविण्याच्या अनेक संधी उपलब्ध होतील. मालमत्तेशी संबंधित वाद सोडवण्यासाठीही आजचा दिवस चांगला आहे. तुम्ही कुटुंबातील सदस्यांसह कौटुंबिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती राहील. अविवाहित लोकांच्या आयुष्यात एक मनोरंजक व्यक्ती प्रवेश करेल. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना आज गुंतवणुकीच्या अनेक सुवर्ण संधी मिळतील. आर्थिक स्थिती सुधारेल. तुमच्या तंदुरुस्तीवर लक्ष केंद्रित करा. व्यावसायिक जीवनात तुमचे कौशल्य दाखवण्यास तयार राहा. यामुळे करिअर वाढीची शक्यता वाढेल. काही लोक काळजीपूर्वक विचार करून मालमत्तेत गुंतवणूक करू शकतात. घरी शुभ कार्य आयोजित करणे शक्य आहे, ज्यामुळे कौटुंबिक जीवनात आनंद येईल. अविवाहित लोकांना आज एखाद्या खास व्यक्तीबद्दल प्रेम वाटू शकते. तुम्ही संध्याकाळपर्यंत तुमच्या जोडीदारासोबत रोमॅन्टिक डिनर किंवा लॉंग ड्राईव्हची योजना आखू शकता. यामुळे प्रेमजीवनात रोमांचक वळणे येतील. तूळ राशी. तूळ राशी, आज तुम्हाला जुन्या गुंतवणुकीतून चांगले परतावे मिळतील. पैशाचा ओघ वाढेल. व्यावसायिक जीवनात सकारात्मक बदल होतील. व्यावसायिक जीवनात तुम्हाला किरकोळ समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. कामात विलंब होऊ शकतो. मालमत्तेशी संबंधित वादांपासून तुम्हाला आराम मिळेल. तुम्हाला एखाद्या पार्टी किंवा कौटुंबिक कार्यक्रमांचे आमंत्रण मिळू शकते. तुमच्या आरोग्याबद्दल निष्काळजी राहू नका. निरोगी आहार घ्या. दररोज योग आणि ध्यान करा. यामुळे तुम्ही निरोगी आणि उत्साही राहाल. तुम्ही तुमच्या जोडीदाराला आश्चर्यचकित करण्याची योजना देखील आखू शकता. यामुळे प्रेमसंबंधांमध्ये गोडवा येईल. वृश्चिक राशी. वृश्चिक राशी, आज आर्थिक बाबींमध्ये नशीब तुमच्या बाजूने असेल. पैशाचा ओघ वाढेल. उत्पन्नाच्या नवीन स्रोतांमधून आर्थिक लाभ होईल. व्यावसायिक जीवनात वातावरण अनुकूल असेल, परंतु आज नवीन कामाची जबाबदारी घेण्यास अजिबात संकोच करू नका. यामुळे करिअरच्या वाढीसाठी अनेक सुवर्ण संधी मिळतील. कामाच्या संदर्भात लांब प्रवासाची शक्यता असेल. नवीन मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता आहे. वाहन देखभालीसाठीही पैसे खर्च करावे लागू शकतात. नवीन कौशल्य शिका. आज नाविन्यपूर्ण कल्पना आणि सर्जनशीलतेने केलेले काम अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम देईल. प्रेमसंबंधात सर्व काही उत्तम राहील. धनुराशी. धनुराशी, आज धनुराशीच्या लोकांनी आर्थिक बाबींकडे थोडे लक्ष द्यावे. निरोगी जीवनशैली राखा. तुमच्या दैनंदिन दिनचर्येतून थोडा ब्रेक घ्या. कुटुंब आणि मुलांसोबत वेळ घालवा. काही लोक नवीन मालमत्ता खरेदी करण्याची योजना आखू शकतात. आज समाजात तुमचा आदर वाढेल. आरोग्य सुधारेल. तुमच्या जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवा. तुमच्या जोडीदाराच्या भावनांबद्दल संवेदनशील राहा. यामुळे परस्पर समज आणि नातेसंबंधांमध्ये समन्वय सुधारेल. तुम्ही प्रेमजीवनातील आनंददायी क्षणांचा आनंद घ्याल. मकर राशी.
आज नशीब मकर राशीच्या लोकांना साथ देईल. नोकरी आणि व्यवसायात तुम्हाला प्रचंड यश मिळेल. व्यावसायिक जीवनात खूप व्यस्त वेळापत्रक असेल. तुम्हाला कामाच्या नवीन जबाबदाऱ्या मिळतील. आर्थिक स्थिती सुधारेल. पैशाचा ओघ वाढेल. जोडीदारासोबत वैचारिक मतभेद शक्य आहेत. नातेसंबंधांमध्ये संयम ठेवा. प्रेमजीवनातील समस्या सुज्ञपणे सोडवा. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. सामाजिक कार्यात रस वाढेल. तुम्ही नवीन फ्लॅट किंवा घर खरेदी करण्याची योजना आखू शकता. प्रेमजीवनात अनेक रोमांचक वळणे येतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा मिळेल. कुंभ राशी. कुंभ राशी, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ राहणार आहे. तुम्हाला गुंतवणुकीचे अनेक चांगले पर्याय मिळतील. संपत्ती वाढेल. ऑफिसमधील तुमची कामगिरी चांगली राहील. जे लोक आपल्या कुटुंबापासून दूर राहतात त्यांना आज त्यांच्या पालकांचा पाठिंबा मिळेल. कामाच्या निमित्ताने प्रवास करण्याची शक्यता आहे. काही लोक घरकामाची योजना आखू शकतात. कुटुंबातील सदस्यांसह एखाद्या कार्यक्रमात सहभागी व्हा. प्रेमसंबंधात आनंद येईल. जोडीदारासोबतचे नाते मजबूत आणि खोल होईल. मीन राशी. मीन राशी, आज कामाच्या ठिकाणी कामात निष्काळजीपणा राहू नका. व्यावसायिक जीवनात महत्त्वाचे बदल होतील. पैशाशी संबंधित समस्यांपासून तुमची सुटका होईल. आरोग्य चांगले राहील. घरात आणि कुटुंबात आनंददायी वातावरण असेल. महत्त्वाची कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याची शक्यता असेल. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे यशस्वी होतील. भौतिक सुखसोयींमध्ये वाढ होईल. जीवनशैलीत सकारात्मक बदल होतील. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तुम्ही यशाची शिडी चढाल, परंतु आर्थिक बाबींमध्ये कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. व्यवसाय करार करताना सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचा. आज तुमचे प्रेमजीवन उत्तम राहील, परंतु नातेसंबंधात तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे त्रास वाढू देऊ नका. संवादाद्वारे नातेसंबंधातील समस्या सोडवा.